नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. घरातील पैसा टिकत नाही, करा हा प्रभावी उपाय. घरातील तांदळाच्या डब्यात ठेवा ही एक वस्तू आणि 7 दिवसात चमत्कार बघा. अचानक धनलाभ होईल. काही वेळा आपण खूप मेहनत करत असतो. नोकरी असो, व्यवसाय असो, आपण अगदी मन लावून काम करत असतो. व्यवसाय अगदी चिकाटीने करतो, तरीही आपल्याला नोकरीत, व्यवसायात यश येत नाही, नोकरीत प्रमोशन मिळत नाही. अशावेळी आपल्याला पैशाची कमतरता भासू लागते. घरी पैशाची कमतरता असेल तर अशांतता वाढते, घरातील लोकांची चिडचिड वाढते, घरातील शांतता नाहीशी होते. या समस्यावर मात करण्यासाठी घरगुती आणि छोटासा उपाय करून पहा. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या व्यवसायात यश मिळेल, नोकरीत प्रमोशन मिळेल, धनाची प्राप्ती होईल, तुमच्या घरात सुख शांती लाभेल, घरात भांडण होणार नाही. तर चला पाहूया तो कोणता उपाय आहे. तर तांदळाच्या संबंधित हा चंद्रग्रहाशी जोडलेला आहे, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या शरीरावर व मनावर होत असतो व मन शांत करत असतो. यामुळे योग्य निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही घरातील ज्या डब्यात तांदूळ साठवून ठेवता त्या डब्यात तुम्हाला खडीसाखरचा तुकडा ठेवायचा आहे. प्लास्टिकच्या पिशवीत खडीसाखर ठेवून मग ती पिशवी तुम्ही त्या डब्यामध्ये ठेवू शकता. तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये तुम्ही एक चांदीच्या वाटीमध्ये देखील खडीसाखर ठेवून ती वाटी त्या तांदळाच्या डब्यात ठेवू शकता. ही वस्तू शुक्रग्रहाच्या संबंधित आहे, त्यामुळे तुमच्या कुंडलीतील शुक्रग्रह ॲक्टिवेट होतो. त्यामुळे घरातील वैभवाची वाढ होते, तसेच मन शांत होते व योग्य निर्णय घेण्याची क्षमता निर्माण होते व कामधंदा व नोकरीत वाढ होते व प्रगती भेटते व घरात पैसा येऊ लागतो, तो टिकू लागतो व तो सुद्धा योग्य ठिकाणी खर्च होतो. तर हा उपाय नक्की करा. तुम्हाला किती दिवसात फरक पडला हे पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही स्वतः अनुभव करा आणि मग कमेंट करून नक्की सांगा. ही छोटीशी व योग्य माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.